ते हे दोन्ही मडके असे आम्ही तयार केलेत आता सगळे व्यवस्थित.
Let's make a popti spicy and juicy. याला म्हणतात भांबुर्डीचा पाला.
काय ना,
भामुर्डी नाही, ओव्याची पाण्याची.
आता आम्ही बनवणार आहोत पोपटी मस्तपैकी सॅटरडे नाईट.
आज आम्ही ना इथे पोपटी बनवणार आहे, त्याच्यासाठी आम्ही सामान घ्यायला चाललोय. तर ही पानं जी आहेत ना ही त्याच्यासाठी वापरली जातात.
भांबोडीचा पाला.
हा, भांबुर्डीचा पाला. तर ह्या पा त्या मटक मटकामध्ये ती पोपटी तयार होते आणि त्याच्यासाठी ही पानं आवश्यक असतात, ह्याच्यामुळे त्याला टेस्ट आहे. आम्ही सगळे आता आमचे नातेवाईक वगैरे सगळे आलेले आहेत बहिणीकडे, माझे आई वडील भाऊ बहीण सगळे इथे आलेलो आहे. तर म्हणून आम्ही आज पोपटी बनवण्याचा बेत ठेवलाय संध्याकाळी. हे काय, हा पावटा आहे ना?
पावटा, हे पावटा आहे.
अच्छा, यांच्या स्वतःच्या,
या पापडीच्या शेंगा लागतात ना खास
हा
हा ह्या स्पेशल लागतात.
पोपटीसाठी.
दाखवत होती.
हम्म.
मस्त मस्त.
वा,
हा हा हे पण टाकतात बरोबर.
बोरं टाकतात. अच्छा, त्याच्यात म्हणून तोडली ती, बरोबर. जाऊ दे, खायची खायची नाही.
अरे बोर टाकत हे बोलते मी,
बरं नाही टाकत.
अच्छा.
हे बोर नाही टाकत, हे हे टाकतात ते. हा हा हे बघ, हे बघ राईस याने किती काढले बघ.
इथे तुरीच्या शेंगा दिसतात
हम्म.
तिकडे एका साईडला पोपटीची तयारी होते आणि इथे आम्ही ते चपात्या बनवतोय आणि बाजूला चिकन पण शिजत ठेवलं, म्हणजे ग्रेव्ही बनवते भातावर किंवा चपातीवर खाण्यासाठी.
हम्म. हे हे पाणी ना टाकायला पाहिजे रस्त्यात,
तर आता आम्ही सगळी तयारी करतोय, मग तुम्हाला पुढची रेसिपी आम्ही दाखवतो.
चांगलं आहे ते.
आहा,
आता मी
काय काय काय
बरोबर टायमावर उघडलेला आहे
याच्यात भरून घेतो याच्यात.
नाही नाही, तू काय म्हणालास?
हे पहिले सगळं रस
आणि ते चिकन शिजते मस्त गरमागरम.
हा, ते नंतर सगळं ना ज्यावेळेस
ही माझी मावस बहीण आहे, मोठी ताई आहे, ती जेवण बनवते इकडे.
हे मटक्यात सगळं सुकं टाकायचं त्याच्यात
आणि इथे दुसरी ताई चपात्या लागते.
तेल आहे ते सगळं बाळा.
एक ताई आमची चपात्या लाटते, एक इथे पोपटी आम्ही तयारी सुरू झाली आहे.
पण ते
इथे मडक्यामध्ये आता ही सुरुवातीला पानं टाकली सगळी. कुठली पानं भाऊजी?
भांबुर्डी
बांबुडीची पाला टाकलाय तो आधी सुरुवातीला.
भांबोडीचा पाला आहे. इथे
आणि आपण आता हे सगळ्या भाज्या वगैरे ते
शेंगा टाका. आता आम्ही आता याच्यात शेंगा टाकणार आहोत.
इथे पापडी आणि तुरीच्या शेंगा आहेत.
टाकायचे. हम्म पाप
इथे आपण चिकनला मॅरिनेट करून घेतलंय
चिकन.
हा,
आणि इथे शेवग्याच्या शेंगा पण आपण घेतल्या आहेत.
म्हणजे आपल्या चॉईस प्रमाणे आपण त्याच्यात भाज्या ऍड करू शकतो.
हम्म.
हां, आता इथे आपण बघतोय, इथे आपण पापडीच्या शेंगा आणि तुरीच्या शेंगा पहिला एक लेअर टाकली.
हम्म.
हा, लेअर बनवायची ती अशी एक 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 एक, मग मध्येच मीठ वगैरे टाकतात
हे मडकं पण आपण घेतलं, ते आपण जेव्हा घ्यायला जातो तिथे सांगायचं की पोपटीसाठी मडकं पाहिजे, नाहीतर ते गरम झालं फुटलं नाही पाहिजे.
स्पेशल. हम्म हा, व्यवस्थित बघून घ्यायचं फुट, कारण का कधी कधी जास्त तापलं ना मडकं
हा, तडा बसू
ते परत आपण असं
फुटतो पण.
तडा बसू शकतो.
मीठ टाकतोय सगळीकडे.
बस ना, बस झालं.
हो, आता याच्यानंतर एक
आता
चिकनचा थर टाकायचा.
लेअर चिकन.
चिकनचा लेअर टाकतोय आपण त्याच्यावरच.
तीन, पाच, सहा, सात, आठ, नऊ, अकरा बारा बारीक आहे ना गॅस.
या चिकनला सगळं आधी पहिला मॅरिनेट करून घेतले, व्यवस्थित सगळे मसाले लावलेत, आलं लसणाची पेस्ट, हे सगळं थोडं आम्ही ठेवलं मॅरिनेट करून. त्याच्यात ते शेवग्याच्या शेंगा पण घेतलेल्या आहेत. त्यात आपण सगळे थर लेअर लावायचे पूर्ण इथे.
आणि ह्यामध्ये महत्त्वाची काळजी अशी घ्यायची आपल्याला की जेव्हा आपण चिकनचे पीस किंवा चिकनचे पीस जेव्हा टाकू तेव्हा आपल्याला मडक्याला टच होऊ द्यायचं नाही आहे.
हां हां टच नाही करायचं,
हां, कारण का जे मडक्याला टच होतं साईडला ते मग ते करपलं जातं, म्हणून आपल्याला ते मध्यभागी काळजीने ठेवायचं ते जरा.
व्यवस्थित टाकायचं. त्याच्यात ॲड केलंय आणि आता असं
शेंगा काढा.
मॅरिनेटमध्ये
सगळं थर पूर्ण भरून घ्यायचं.
अजून एक शेंगाचं हे टाकूया आणि मग
ते परत दुसरा थर पापडी आणि तुरीच्या शेंगांचा आपण टाकतो. सांभाळ मागे धक्का लागला.
आता आपल्याला सगळ्या भाज्या सगळ्या भरून घेतल्या आहेत. आता त्याच्यात आपल्याला अंडी पण ॲड करायची आहेत. तर आता आपण ती अंडी वगैरे कोण कोण बटाटी वगैरे पण टाकतात त्याच्यात, तर बटाटी पण टाकू शकतो. आपल्या चॉईसप्रमाणे आपण भाजी भाजी टाकतो.
इथे आपण अंडी आता रचून घेतो.
अंड्यांचा थर लावतोय.
आम्ही या मटक्यामध्ये बारा अंडी टाकलेत, एक किलो चिकन टाकलं आहे,
सोलू नको ताई.
हा माहिती आहे.
पापडीच्या शेंगा आणि तुरीच्या डाळीच्या शेंगा आणि प्लस इथे आम्ही बटाटे पण ॲड करतो.
चार असं
इथे आपण काही बटाटे पण ॲड करून घेतलेत.
त्याच्यातले बटाटे शिल्लक का गं? त्याच्यातले बटाटे शिल्लक आता टाकून फायदा नाही ना?
आता वरून पाला टाकून आपल्याला
नाही ना,
आधी हे सुट्टा सुट्टच टाका.
पाला टाकून आपल्याला मडक्याचं तोंड बंद करायचं.
थोडंसं सुकलं.
इथे हे दोन्ही मडके असे आम्ही तयार केलेत आता, सगळे व्यवस्थित भरलेले आहेत मॅरिनेशन करून. आणि आता आपल्याला बाहेर चूल पेटवायची आहे आणि त्या चुलीमध्ये आपल्याला भट म्हणजे भट्टीसारखं करायचं, त्याच्यामध्ये आपल्याला हे बेक करायचे पूर्ण पूर्ण चुलीमध्ये. चला आता पुढचं करूया प्रोसिजर.
तोंड सरकावं नाही, अजिबात नाही.
फक्त मग रस नाही ना पडणार?
बस पुढे
हे होते दुसरं पण.
इथे आपण थोडासा खड्डा पाडून हे आपण जे भरलेलं मडकं आहे ते उपडं पाड उपडी करून ठेवलं आहे. आता ह्याच्यावर आपल्याला लाकूड आणि गवत वगैरे टाकून पूर्ण त्याला एकदम शेकोटी बनवायची आपल्याला. निदान अर्धा तास तरी ते पूर्ण जळत राहायला पाहिजे ते.
म्हणजे आतलं सगळं शिजेल असं थोडं पेटायला पेटायला लागतं चारी बाजूनी व्यवस्थित, मग ते शिजतं सगळं आतलं जे पदार्थ आहे ते.
फिट बसलं पाहिजे ते.
हम्म, हल्ले नाही पाहिजे, वाकडे तिकडे जास्त झाले नाही. आता इथे मस्त तयारी चालू आहे सगळी, शेकोटी पेटवायची आता सगळी.
शेकोटीची तयारी चालू आहे आता. पहिलं सुकं गवत लावून घेतलं, त्याच्यावर आता मी सुक्या सुकी लाकडं टाकतो आपण.
हा लाकडं चारी बाजूनी व्यवस्थित होळी पेटवतो तसं पेटवायला लागतं ते. तुला नाही, हळूहळू दे. सांभाळ पाय सांभाळ पाय. आता शेकोटी खेळाली आमची.
हा, होळीच करायला लागते ती, सगळं चारी बाजूनी व्यवस्थित शिजवायला लागतं.
हो होळी पेटवतो. हो हो लागलं.
भाऊजी बस झालं ना आता, ते नंतर टाका परत.
नाही नाही लागतील अजून.
नाही, पेट घेता घेता पण टाकू शकतो ना.
अरे ते गवत पटकन पेटून जाईल ते.
आपण आता एक काम करू, पेटवायच्या आधी ना आधीच ते तयार ठेवूया लाकडं.
नाही, लाकडं अजून लागतील.
हा, अरे बरीच लागणार अजून.
हे गवत पटकन जाईल पळून इकडे.
मग मुलांना लावूया का कामाला? मुलांना कामाला लावूया काय?
काय
शेकोटी घेऊन बसायचं.
हा ना, खुर्ची आणा बसा.
वारा वारा नाही सुटला पाहिजे, बाकी काय.
वारा सुटला.
है ना?
हा चला.
आता आपल्या शेकोटीने पेट घेतलेला आहे.
हा
येस. अरे ती बाहेर नाही ना, हा रशी आहे ना.
हे तरी पण लांब आहे ना.
हा, लांब आहे.
चला मस्त शेकोटी.
मस्त अर्धा तास शेकोटी कंटिन्यू पेटली पाहिजे तरच मस्त एकदम
किती लांब लांब. हा
नाही ना, रशी लांब
नाही नाही,
खरंच इथे आहे हो. किती लांब पण
शेकेल आपले.
हे फटाफट संपले पण.
आहे.
ते लगेच संपणार, ते टाकतच राहावं लागतं.
प्रत्येकाची पोपटी बनवण्याची पद्धत वेगवेगळी आहे.
हो.
आपण आपल्या पद्धतीने पोपटी बनवण्याचा प्रयत्न केला आहे. बघूया कसं होतं आहे. अर्धा तासाने आपल्याला रिझल्ट कळेल.
आपण भेटू अर्धा तासाने.
अर्ध्या तासानंतर आता आपण भेटूया अर्ध्या तासानंतर. इथे मस्त आता शेकोटी पेटवली आहे आणि छान अशी
हो, थंडी पण खूप आहे.
खूप आहे.
थंडगार थंडी आहे, थंडगार थंडी. आम्ही दोन्हीचा आस्वाद घेतोय, थंडीचा पण आणि
बिरजे प- परिवार, राऊत परिवार आणि डाफळे परिवार एकत्र आलेले आहेत आणि अं, शिंदे परिवार एकत्र आलेले आहेत.
आणि आता आपल्या बरोबर. हा ती बाकी सगळे ते फॅमिली सेलिब्रेशन चाललंय,
सेलिब्रेशन चालू आहे.
पोपटीचं सेलिब्रेशन.
आपल्याला हे मटकी काढायचे आहेत, त्यासाठी आपण निखारे वगैरे साईडला करतोय.
हा आता
कुठल्या साईडला?
मडकी आता ही गरम आहेत,
थोडं थोडं सगळं आपण हे बाजूला करून आपल्याला हे मटके बाहेर काढायचे आहेत.
निखारे साईडला करायचे.
हा हे थोड्या आग आहे ती पेटते हळूहळू, वाऱ्यामुळे ती आग थोडी थोडी पेटते आहे.
तुमच्या गुजरातला
ते आपण बाजूला केले सगळे. मजा आली अजून खाऊन मजा खाली.
हे बघा, हे मटका पण आता पलटी केलेलं आहे.
तू कपडा आणते का?
बघा कसं मस्त वाफ येते एकदम.
ते आधी बाहेर काढायला. तो मग ते बाहेर काढायला लागेल ना. पाल थांब, तो पाला शिजला का?
बघा.
हम्म, फुल.
हो,
शिजला ना तो मेन असं करपतो ना जरा, तर मग समजायचं की व्यवस्थित ना भाऊजी.
हा.
It is ready now.
आपण आगीतून मडकी आता बाहेर काढलेत. आता बघूया आतमध्ये कसं झालंय ते.
पर्यंत ते
हा, असं करा पाय तर.
हे बघ, करपलंय.
हा हा, चालेल चालेल, तेवढंच ठीक आहे.
साईडला लागले ते.
साईडचं होतं ते. आता इथे पण सगळं प्लेटमध्ये काढून घेतलंय. हे हंड्यातलं ते सगळं मडक्यातलं सगळं काढून घेतलंय सगळं.
मडक्यातलं.
तो मस्तपैकी शिजलं गेलंय आणि आता आम्ही त्याचा आस्वाद घेणार सगळं मिळून. वेगवेगळ्या प्लेटमध्ये थोडं थोडं काढून घेणार आणि सगळी आता मिळून खाणार. इथे मुलं सगळे पोपटीचा आनंद घेत आहेत, सगळे मनसोक्त खात आहेत पोपटी. कशी झाली मुलांनो?
कशी झाली पोपटी?
आहे ना, त्याच्यासाठी मेहनत घेतली भरपूर भरपूर. कशी लागते खायला पोपटी? छान आहे ना?